हाय फ्रेंड, माझं नाव सोमनाथ आहे. मी 20 वर्षाचा तरुण आहे. मी एका छोट्या शहरामध्ये राहत आहे. माझं BA शिक्षण होऊन देखील मला कुठेही नोकरी मिळाली नाही. माझे वडील बँकेत कामास होते, तर आई गृहिणी होती. आमचं स्वतःचं घर नव्हतं, यामुळं आम्ही भाड्यानेच राहत होतो. माझं शिक्षण अजूनही चालू होतं, कारण आईवडिलांनी सांगितलं होतं, एखादी छोटी नोकरी तुला मिळालीच पाहिजे. यामुळे मीही प्रयत्न करत होतो. माझ्या वडिलांना वाटायचं याने अजून शिकावं, तर आईला वाटायचं याचं आता लग्नाचं वय झालं आहे, यामुळे आता याने लग्नाचा विचार करावा, म्हणजे सून हाताखाली येईल. या विषयावरूनच दोघांमध्ये भांडणं लागायचे. मी म्हणायचो, तुम्ही दोघेही थोडे दिवस थांबा, तुमच्या दोघांचंही समाधान नक्कीच होईल. आमची रूम मालकीणही आमच्या शेजारीच राहत होती. तिला मी आंटी म्हणायचो. तिचा नवरा बाहेरगावी राहत असे. तिचं वय 40 वर्ष होतं, तरी देखील ती या वयात खूपच सुंदर आणि स्मार्ट दिसत होती. गल्लीमधील काही लोक ती खूपच देखणी असल्यामुळे लाईन मारायचे. ती देखील लोकांना वरवर गोड बोलायची, पण तिच्या मनात त्यांच्याविषयी तसं काही नव्हतं. तिचा नवरा महिन्यातून एकदा घरी यायचा आणि तिची इच्छा पूर्ण करून पुन्हा जायचा. पुन्हा ती महिनाभर त्याच्या विना राहत असे. काही दिवसानंतर आंटीची वेगळीच सवय माझ्या नजरेस येत होती. आमच्या घरी कोणी नसले की ती मला पाहून मुद्दाम मोकळे केस सोडून पायरीवर बसायची आणि माझ्याकडे बराच वेळ पाहायची. काही दिवस मी त्याकडे दुर्लक्ष केले, पण ती जास्तच ती गोष्ट करायला लागल्यामुळे मीही तिच्याकडे हळूहळू लक्ष देत होतो, कारण मी देखील वयात आल्यामुळे मलाही त्या गोष्टीचं खूप आकर्षण वाटत होतं. यामुळे मी तिच्याकडे लक्ष द्यायला लागलो होतो. काही दिवसांनी ती माझ्या खूपच जवळ यायची आणि नाहीतर मला तिच्या घरात बोलावून खूप गप्पा मारायची. माझ्या घरी कोणी नसलं तरच मी तिच्याकडे जायचो आणि बराच वेळ गप्पा मारायचो. एक दिवस तिने माझ्या लग्नाचा विषय काढला आणि म्हणाली, सध्या तू लग्न करू नकोस. मी म्हणालो, का? ती म्हणाली, लग्नानंतर थोडे दिवस मजा करायला भेटते, पण पुढे आयुष्यभर खूपच टेन्शन असतं. मी म्हणालो, ते तर सर्वांना भोगावंच लागतं. ती दिसायला खूपच स्मार्ट असल्यामुळे माझी नजर सारखी तिच्या सौंदर्याकडे जात असे. यामुळे तीही ओळखून घ्यायची की याच्या मनात आपल्याविषयी काय आहे ते. एकदा माझे आई-बाबा गावाला गेले होते, तेव्हा तिने मला घरात बोलावले. मी देखील नेहमीप्रमाणे तिच्या घरामध्ये आलो होतो. मला ती म्हणाली, मी एवढी देखणी आणि सुंदर बाई आहे, पण माझ्या नवऱ्याला माझा उपभोगच घेता येत नाही. तो मुद्दामहून महिना महिना माझ्याजवळ येतच नाही. या वयात देखील मला ती खूपच इच्छा होत आहे, पण मी कुणाला सांगू? तिच्या या बोलण्यावर मी ओळखून घेतलं की तिने आपल्याला आज कोणत्या कामासाठी बोलावून घेतलं आहे ते.
ती मला बोलवत असतानाच अचानक खूप मोठा पाऊस आला. पाऊस सुरू झाला होता. यामुळे ती मला म्हणाली, आता तू इथेच थांब, बाहेर खूपच पाऊस पडत आहे. असं म्हणून तिने माझ्यासाठी चांगला चहा बनवून आणला. मी दोघे बसून चहा पिऊ लागलो. आम्ही दोघे बसून चहा पिऊ लागलो. तेवढ्यात लाईटही गेली आणि थोडा अंधार झाला. अंधारात ती मला मुद्दाम खेटून बसली आणि म्हणाली, माझ्या नवऱ्यापेक्षा तू खूपच देखणा वाटतोस. मी म्हणालो, त्यांच्या आणि माझ्या वयात खूपच फरक आहे, यामुळे मी तुम्हाला सुंदर वाटणारच की. ती म्हणाली, तसं नाही रे, मला काय म्हणायचं ते तू ओळखून घे. बोलता बोलता काही वेळातच ती माझ्या अंगावरून बराच वेळ हात फिरवू लागली. यामुळे माझा खालचा भाग खूपच उड्या मारू लागला होता. मग त्याच्याकडे तिचा हात गेला आणि तो खूपच मोठा वाटला. यामुळे ती मला म्हणाली, एवढ्या वयात एवढा मोठा, तोही लग्नाच्या आधीच. मी म्हणालो, तो पहिल्यापासून तसा आहे, त्याला ते समाधान भेटलं की अजून तो बराच मोठा होईल. थोड्या वेळात माझ्यापुढेही नको त्या अवस्थेत ती होती. ते पाहून मलाही दम निघत नव्हता. यामुळे मी माझे कपडे काढून त्या कामासाठी तयार झालो होतो. खूप दिवसापासूनची माझी ती इच्छा मी आज पूर्ण करणार होतो आणि त्या आंटीला खूपच समाधानी करणार होतो. तिने मला जवळ घेऊन बराच वेळ माझ्याकडून ते काम करून घेतलं होतं. मी बराच थकलो होतो, पण तिला वाटायचं जोपर्यंत पाऊस बंद होत नाही तोपर्यंत याने आपली ती सेवा करावी. माझी पहिलीच वेळ असल्यामुळे 5 मिनिटाच्या आत मी मोकळा व्हायचो हे तिच्या लक्षात आल्यावर तिने माझ्यासाठी दुपारचे जेवण आणले. अंड्याची भाजी व भाकरी मला तिने खाऊ घातली आणि एक निळ्या रंगाची गोळी मला खाण्यासाठी दिली. मी म्हणालो, कशाची गोळी आहे ती? ती म्हणाली, एकदा खाऊन बघ, मग तुला कळेल. तिने आग्रह केल्यामुळे मी ती गोळी गिळली आणि थोड्या वेळाने माझा खालचा भाग चांगलाच टणक होऊ लागला होता. ते पाहून आणखी माझ्याजवळ आली आणि म्हणाली, आता कसं वाटतंय? मी म्हणालो, आहे तसंच वाटतंय, पण माझी ती इच्छा खूपच होऊ लागली आहे. मग तिने पुन्हा तिच्या बेडवर मला हाताला धरून आणले आणि पुन्हा पुन्हा बराच वेळ बेडवर मी बराच वेळ ते काम करत राहिलो. गोळीमुळे मी काही थांबत नव्हतो, त्यामुळे आता ती चांगलीच ओरडू लागली होती आणि माझा जोर वाढत चालला होता. तिला मी त्या कामासाठी खूपच किरकोळ वाटत होतो, पण जेव्हा तिने प्रत्यक्षात मला अनुभवलं तेव्हा मात्र तिने माझ्यापुढे हात जोडले आणि म्हणाली, आता तू माझी सेवा करण्यासाठी रोज माझ्या घरी येत जा. त्या कामात मी तुला काही मोबदलाही देत जाईल, कारण माझ्याकडे पैसे भरपूर आहेत, पण मला ते समाधान नवऱ्यापासून मिळतच नाही. शिवाय तो महिना महिना माझ्याजवळ येतच नाही. मला पहिल्या दिवसाचा अनुभव असा आला होता. काही दिवसांनी काही दिवसांनी आणि तिला माझी चांगलीच सवय झाल्यामुळे ती मला सोडायला तयारच होत नव्हती. माझे आईवडील बाहेर जायचे, पण त्यांनाही माझी आणि तिची वेगळी शंका येऊ लागली होती. यामुळे बाबा बाहेर जायचे, पण आई मात्र घरीच थांबायची. तेव्हा आंटीला खूपच बोर होत असे. आंटीचं आणि माझं काहीतरी जुळलं आहे हे माझ्या घरच्यांना समजल्यावर त्यांनी माझ्यासाठी सोयरीक पाहायला सुरुवात केली होती. यामुळे अनेक मुली लग्नासाठी मी पाहिल्या होत्या, पण मला नोकरी नसल्यामुळे एकही बाप आपली मुलगी मला द्यायला तयार होत नव्हता. माझं लग्न जमत नाही यामुळे मला सारखी त्या आंटीची आठवण येत होती. यामुळे कधीकधी वाटायचं, आपलं लग्न जमलं नाही तर आपल्यासाठी आंटी आहेच की. काही दिवसांनी मीही कामासाठी बाहेर जायचं ठरवलं होतं, पण आंटीला ते समजल्यावर ती माझ्यावर खूपच चिडली आणि म्हणाली, तिकडच्यापेक्षा मी तुला जादा पैसे देईल, पण तू इथेच थांब. आंटी मला सोडायला तयार होत नाही. यामुळे माझे आईबाबाही खूप परेशान झाले होते. त्यांनी मग रूम सोडायचं ठरवलं होतं. मलाही वाटलं, एखाद्या एवढ्यासमोर राहण्यापेक्षा आपण थोडं दूर राहू, म्हणजे आंटीकडे आल्यावर आईबाबांना कळणार पण नाही. काही दिवसांनी दुसऱ्या गल्लीत आम्ही रूम केली होती. आंटीच्या प्रेमात पडल्यामुळे माझं कोणत्याही कामाकडे अजिबात लक्ष लागत नसे. फक्त मी संध्याकाळ होण्याची वाट पाहत असे आणि जेवण करून रोज आंटीकडे जायचो, यायचो आणि ते सुख उपभोगून जायचो. एके दिवशी आमचा तो कार्यक्रम सुरू असतानाच तिचा नवरा अचानक आला आणि आम्हाला रंगेहात पकडले. मी त्याच्यासमोर गुपचूप कपडे काढून बाहेर आलो आणि पटकन घराकडे निघून गेलो. तेव्हापासून तो बाहेरगावी जातच नव्हता, कारण त्याला वाटायचं आपण नसल्यावर बायको वेगळाच पराक्रम करून घेत आहे. तिचा नवरा तिथे राहू लागल्यामुळे मी आंटीकडे जाणं बंद केलं होतं. पण यावेळी बराच वेळ निघून गेला होता आणि माझं वय देखील वाढत चाललं होतं. या वयात मला नोकरीही मिळत नव्हती आणि छोकरीही मिळत नव्हती. शेवटी आईबाबाच्या जीवावरच बसून मी राहत होतो.